नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून madhavi nemkar हिला ओळखलं जातं. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे अभिनेत्री madhavi nemkar घराघरात लोकप्रिय झाली. माधवीच्या सौंदर्याची नेहमी चर्चा होत असते. मात्र आता माधवीने तिच्या शरीरावर केलेल्या टीकांबद्दल एक धक्कादायक अनुभव आपल्यासमोर सांगितला आहे. तर काय संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, माधवीने कोणाचाही पाठबळ नसताना संघर्ष करून या इंडस्ट्रीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. गेल्या काही वर्षांमध्ये तिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं. या सगळ्या प्रवासात माधवीला अनेक वाईट अनुभव देखील आले. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीने याबद्दल सांगितलं. मित्रांनो, माधवी म्हणाली, माझ्या शरीराबद्दल नेहमी नकली कृत्रिम शरीर, लिपोसक्शन किंवा कॉस्मेटिक सर्जरी करून बनवलंय असं म्हटलं जातं, पण हे सगळं खोटं आहे. माझ्या जवळच्या माणसांना मी फिटनेससाठी किती मेहनत घेतली आहे हे चांगलंच माहिती आहे. हे सगळं मी कमवलं आहे, त्यामुळे अशा लोकांकडे मी लक्ष देत नाही. उलटं मला कौतुक या गोष्टीचं वाटतं. मी एवढी छान दिसतंय की लोक माझ्या दिसण्याविषयी शंका घेऊ लागले आहेत. हे केवळ माझ्या मेहनतीमुळे शक्य झालं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला madhavi nemkar ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.